हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. एकदम मऊ लुसलुशीत असा शिरा बनवला होता. सत्यनारायण मी पौर्णिमेला, दर पौर्णिमेला करते, त्यासाठी हा शिरा बनवला होता प्रसादासाठी. तर म्हटलं तुम्हाला दाखवूया. एकदम खूप टेस्टी आणि मऊसूत असा शिरा झाला होता. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी पिठी साखर घेतली, दिवाळीत उरलेली होती म्हणून पिठी साखर घेतलेली आहे. रवा पण अर्धी वाटी आणि बारीक रवा घेतलेला आहे आणि पाणी एक वाटी घेतले. तूप अर्धीपेक्षा थोडंसं कमी घेतले, अर्धी वाटीपेक्षा. विलायची 2 घेतल्यात. थोडासा पिवळा कलर घेतलाय छोट्या चमच्याने, अर्धा चमचा असेल. आणि बाकीचे जे अवेलेबल होते ते थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत. आता इथे मी कढईमध्ये तूप टाकून घेते सर्व. तूप छान असं गरम झालं की त्यामध्ये आपण रवा टाकून घेणार आहेत. तुम्ही पण दर महिन्याला सत्यनारायण करता का? मला कमेंटमध्ये सांगा. कढईतील तूप वितळत आहे. गॅस हा थोडासा मीडियम करायचा. कढईतील तूप आता गरम झाले, त्यामध्ये सुरुवातीला मी ड्रायफ्रूट्स टाकून घेते. त्यामध्ये म्हणजे आपल्याला वेगळे असे तळून घ्यायची गरज पडणार नाही, त्यामुळे सुरुवातीला आपण ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, रवा टाकायचे. सर्व ड्रायफ्रूट्स चांगले तळत आलेले आहेत. आता त्यामध्ये अर्धी वाटी जो बारीक रवा घेतलाय तो मी टाकून घेतला तेलामध्ये, तुपामध्ये. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम गॅस करून छान असा खरपूस असा रवा भाजून घ्यायचा. जेवढा तुम्ही रवा छान भाजचाल ना तेवढा तुमचा गॅस हा लो टू मीडियमवरच ठेवा, कारण की गॅस जर फास्ट केला तर लगेच रवा करपून जाईल, त्यामुळे थोडासा वेळ लागेल पण शिरा खूप टेस्टी होणार आहे. रवा भाजायला टाकला की लगेचच ते आपलं एक वाटीभर पाणी आहे ना ते साईडच्या गॅसवर ठेवून द्यायचं, म्हणजे तोपर्यंत आपला रवा भाजते तोपर्यंत ते पाणी उकळून जाईल. आता यामध्ये मी अर्धा चमचा घेतलेला कलर टाकून घेणार आहे. कलर हा रव्यातच टाकून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल.
पाणी टाकलं की लगेच कलर यायला चालू होईल. आता तुम्हाला कलर दिसणार नाही, पण पाणी टाकलं की लगेच कलर खूप सुंदर येतो. आता मी यामध्ये उकळलेलं पाणी टाकून घेणार आहे. बघा, लगेच कलर चेंज झाला रव्याचा. अशा प्रकारे कलर खूप सुंदर होतो आणि रवा पण खूप लाल असा भाजायचा नाही, एकदम सुंदर असा वास यायला लागला की लगेच पाणी ओतून घ्यायचं, पण बिलकुल कच्चा पण ठेवायचा नाही. कच्चा ठेवला रवा की लगेच शिरा एकदम असा चिकट होतो, त्यामुळे रवा कच्चा ठेवायचा नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्यासारखा रव्याचा कलर ठेवायचा आणि आपल्याला जो फ्रूट कलर आहे घेतलाय, कोणताही कलर घेतलाय तो टाकून घ्यायचा आणि मग लगेच उकळतं पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त आपलं तूप पाणी सगळं व्यवस्थित मिक्स झाले. आता अर्धी वाटी पिठी साखर घेतली, ती पण मी याच्यामध्ये टाकून घेते. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर व्यवस्थित मिक्स होते बघा, तसतसं एकदम कलर कसा मस्त वेगळाच येतोय, एकदम येलो कलर. आणि साखर लगेचच हे झाले, विरघळली, कारण की पिठी साखर होती त्यामुळे. आता यामध्ये मी विलायची वाटून घेतली, ती पण टाकून घेते. बेलण्याने अशी मस्त वाटून घेतलेली आहे, वास खूप सुंदर येतो बेलण्यानं वाटल्यावर. पोळपाट घ्यायचं, त्यावर विलायची सोलून ठेवायची आणि बेलण्याने असं रगडायचं आणि ती विलायची टाकून घ्यायची. विलायची वाटल्या वाटल्याच वास यायला चालू होतो. तुम्ही बघू शकता एकदम शिरा सुटसुटीत आणि मऊसूत असा तयार झालेला आहे. अशा प्रकारचा प्रसादाचा शिरा तुम्ही करू शकता. सत्यनारायणचा प्रसाद खूप सुंदर असा झाला होता माझा. ज्यावेळेस तुम्ही शिरा करणार आहे त्यावेळेस आपला रवा सुरुवातीला भाजत येतो, त्यावेळेस लगेच पाणी ओतून घ्यायचं, ते पण उकळतं पाणी ओतून घ्यायचं, साखर टाकायची नाही. तुम्ही जर लगेच साखर टाकलात आणि नंतर उकळतं पाणी टाकलात तरीही शिरा असा तुमचा चिकट होणार आहे. त्यामुळे सुरुवातीला पाणी टाकून व्यवस्थित शिरा शिजू द्यायचा आणि नंतर साखर टाकायची, मग तुमचा शिरा एकदम सुटसुटीत असा होतो. आणि जे आपण ड्रायफ्रूट्स घेणार आहोत ते तुपामध्ये सुरुवातीलाच टाकून घ्यायचे, म्हणजे एकदम छान असे कुरकुरीत लागतात खाताना. अशा प्रकारचा जर तुम्ही शिरा केला तर तुमचा शिरा अजिबात बिघडणार नाही आणि शिरा खूप सुंदर झाला आहे असं सर्वजण म्हणतील. चला तर मग आता कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी मस्तपैकी असाच सपोर्ट राहू द्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.